न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur शहरात धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. shrirampur शहर परिसरात राहणाऱ्या साडेतेरा वर्षे वयाच्या अल्पवयीन मुलीवर तिला धमकावून, धाक दाखवून, दडपशाही करून तिच्यावर वेळोवेळी बळजबरीने अत्याचार केल्याची घटना समोर आली आहे. धक्कादायक बाब म्हणजे अत्याचार करणारा आरोपी हा अल्पवयीन असून तो इयत्ता दहावीत शिक्षण घेत असल्याचं समजलंय. त्याहून खळबळजनक प्रकार म्हणजे अल्पवयीन मुलीवर अत्याचार करण्यासाठी आरोपीचा साथीदार आरोपी आदित्य शिवाजी चौधरी वय वर्ष वीस, राहणार इंदिरानगर shrirampur याने या गुन्ह्यात मदत केल्याचं समोर आलंय. तो अल्पवयीन मुलीला दुचाकीवर बसून अत्याचार करणाऱ्या अल्पवयीन आरोपी याच्याकडे नेऊन सोडायचा. या सातत्याच्या अत्याचारामुळे साडेतेरा वर्षांची मुलगी गर्भवती झाली असून तिच्या लहानपणाचा आणि अज्ञानपणाचा भयंकर गैरफायदा उठवत हा अत्याचार झाल्याचं उघड झालं आहे.
दिनांक वीस बारा तेवीस रोजी shrirampur शहर police स्टेशन हद्दीमधील एक अल्पवयीन मुलगी तिच्यावर एका तिच्या शाळेतील अल्पवयीन मुलाने अतिप्रसंग व बलात्कार केल्याची फिर्याद दाखल करण्यात आलेली आहे. त्यानुसार त्यात एक आरोपी हा आदित्य शिवाजी चौधरी व दुसरा आरोपी हा अल्पवयीन आहे. या दोघांनी इंदिरानगर परिसरात एका बंद बंगल्यात नेऊन तिच्यावर अतिप्रसंग व बलात्कार केल्याची फिर्याद दाखल झाली. मागील पाच ते सात ते आठ महिन्यापासून पूर्वी हा प्रकार झालेला होता. त्यापासून ती मुलगी आज आठ महिन्याची गरोदर आहे. ती सध्या सिव्हिल हॉस्पिटल येथे तिला उपचाराकरता दाखल करण्यात आलेले आहे. ह्यामध्ये तेरा सदुसष्ट ऑब्लिक तेवीस पोक्सो तीनशे शहात्तर अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याचा पुढील तपास माननीय police अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही स्वतः करीत आहोत. त्यानंतर एक आरोपी अटक करण्यात आलेला आहे. दुसरा आरोपी देखील आम्ही तात्काळ लवकरात लवकर अटक करण्याची तजवीज ठेवलेली आहे. आरोपी एक आरोपी सध्या आमच्या police कस्टडीमध्ये आहे.
या घटनेने मुलीला आणि तिच्या घरच्यांना धक्का बसला असून मुलीने दिलेल्या फिर्यादीवरून अत्याचार करणारा अल्पवयीन आरोपी आणि त्याला मदत करणारा आरोपी आदित्य शिवाजी चौधरी वय वर्ष वीस, राहणार इंदिरानगर shrirampur यांच्या विरुद्ध भारतीय दंडविधान कलम तीनशे शहात्तर दोन एन तीनशे सहासष्ट बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण पोस्को कायदा कलम चार सहा आठ बारा प्रमाणे shrirampur शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून घटनास्थळी डीवायएसपी बसवराज शिवपूजे, police निरीक्षक हर्षवर्धन गवळी यांनी भेट दिली आहे. आरोपीला मदत करणाऱ्या आदित्य चौधरीला अटक करण्यात आली असून फरार अल्पवयीन आरोपीचा शोध सुरू आहे. पुढील तपास police सब इन्स्पेक्टर देवरे हे करीत आहेत. या घटनेने shrirampur शहरात आणि पालकवर्गात खळबळ उडाली आहे. न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.